द्रविड होणार इंग्लंडचा मुख्य कोच. मित्रांनो, आताच राहुल द्रविड इंडियाचा कोच होता आणि T20 विश्वचषक झाल्यानंतर राहुल द्रविडचा कार्यकाळ संपला आणि त्याने तो आता इंडियाचा प्रशिक्षक नाही, तर त्याने इंडियाचा प्रशिक्षक होता त्यावेळी 2023मध्ये इंडिया विश्वचषकच्या अंतिम फायनलमध्ये प्रवेश केला होता आणि 2024मध्ये आता इंडियाने T20 विश्वचषक जिंकला, तर राहुल द्रविड आता इंग्लंडचा कोच होऊ शकतो. तर असे मी बोलत नाही, असे इंग्लंडचा माजी कर्णधार, वर्ल्ड कपचा विनिंग कॅप्टन इऑन मॉर्गन बोलत आहे. इंग्लंडला तो सूचित करत आहे की राहुल द्रविडला इंग्लंड संघाने कोच बनवायला हवे. मित्रांनो, राहुल द्रविड हा इंडियाचा माजी कॅप्टन होता. तो कोचही चांगल्या प्रकारे कोचिंग देखील करतो. इऑन मॉर्गन बोलला की इंग्लंडने राहुल द्रविडला कोच बनवावे, राहुल द्रविडकडे खूप अनुभव आहे, असे तो बोलला इंग्लंडच्या समितीला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, राहुल द्रविड इंग्लंडचा कोच होईल का? आपल्याला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन बातम्यांसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.